नमस्कार, मी सुवर्णा जोशी. सकाळचे 9 वाजलेत आणि आपण दिवसभरातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी या बुलेटिनमध्ये बघणार आहोत. पण आज सकाळी सुरुवातीलाच सकाळच्या अगदी पहिल्या सत्रामध्येच आपल्यापर्यंत दुर्दैवी बातमी येऊन पोहोचली, ती म्हणजे ज्येष्ठ संगीतकार आणि गीतकार यशवंत देव यांच्या निधनाची. त्यांचं दीर्घ आजारानं निधन झालंय. मुंबईतल्या दादरच्या शुश्रूषा या रुग्णालयामध्ये वयाच्या 91व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अशक्तपणामुळे देव यांना शुश्रूषा रुग्णालयात काही दिवसांपूर्वी दाखल करण्यात आलेलं होतं. तपासणीत त्यांना चिकुनगुनियाची लागण झाल्याचं उघड झालं होतं, पण त्यांची प्रकृती आज अधिकच खालावली आणि अखेर त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या निधनानं संगीतातील देव हरपल्याचीच भावना व्यक्त होतीये. अनेक हिंदी आणि marathi चित्रपटांबरोबरच नाटकासाठीही त्यांनी संगीत दिलेलं होतं. त्यात अभंग असेल, भावगीतं असतील, लोकगीतं असतील आणि युगुलगीतं सुद्धा त्यांनी संगीतबद्ध केलेली आहेत. यशवंत देव यांचा उल्लेख करताना फक्त गीतकार आणि संगीतकार असा उल्लेख करून चालणार नाही, तर एक उमदं व्यक्तिमत्व, जसं आपल्याहून मोठ्या असलेल्या सगळ्यांच्या गाण्याचं कौतुक ते करायचे, तितक्याच उमदेपणानं, मोठ्या मनानं ते त्यांच्याहून लहान असलेल्या अनेक तरुण गायकांची सुद्धा पाठीवर कौतुकाची थाप यशवंत देवांनी दिलेली आहे. अशाच भावना अनेक मान्यवरांनी news18 लोकमतकडे व्यक्त केलेल्या आहेत. यशवंत देव यांच्याविषयी आपण अधिक जाणून घेऊया. 1 नोव्हेंबर 1926चा सरांचा जन्म. घरात वडिलांच्या रूपानं त्यांना पहिले गुरु मिळाले. आकाशवाणीवर सतारवादक म्हणून त्यांनी कारकिर्दीला सुरुवात केली. GN Joshi आणि गजानन वाटवे यांच्यामुळे शब्दप्रधान गायकीला सुरुवात झाली. मुंबई आकाशवाणीवरील भावसरगम हा त्यांचा कार्यक्रम खूपच गाजला. शब्दप्रधान गायकीचे उद्गाते अशी ओळख त्यांनी निर्माण केली. आचार्य रजनीश यांचा भावानुवादही रसिकांना आवडला. अनेक हिंदी marathi सिनेमे आणि नाटकांना त्यांनी संगीत दिलं. गदी माडगुळकरांच्या कथा ही रामजानकीची या नृत्य नाटिकेला त्यांनी संगीत दिलं. त्यांनी संगीतबद्ध केलेली काही गाणी जी आपल्याला कायम आठवतील ते म्हणजे अखेरचे येतील माझ्या हेच शब्द ओठी, तुझे गीत गाण्यासाठी, अशी पाखरी येते आणिक स्मृती ठेवून जाते, असेन मी नसेन मी तरी असेल गीत हे, काही बोलायाचे आहे पण बोलणार नाही, उघडी नयन शंकरा, कुठे शोधिसी रामेश्वर.
जसं आपण म्हटलं, असेन मी नसेन मी तरी असेल गीत हे, हेच संगीतबद्ध केलेलं त्यांचं गाणं. पण आज हे गाणं त्यांच्या स्मृती ठेवून जात आहे. गाण्यांच्या माध्यमातून ते आयुष्यभर आपल्या सगळ्यांच्या मध्ये जिवंत राहणार आहेत. त्यांनी संगीतबद्ध केलेली गाणी असोत किंवा लिहिलेली गाणी असोत, ती सगळी कायम आपल्या मनावर अधिराज्य गाजवणार आहेत. देहाची तिजोरी हे त्यांचं गाणं, ज्याची झलक आपण पाहूया. जसं आपण बघतोय की yaswant dev यांनी अनेक गाणी गायलेली आहेत किंवा संगीतबद्ध केलेली आहेत, त्यांनी अनेक गाणी लिहिलेली देखील आहेत. त्यातलंच जसं मी काही क्षणापूर्वी म्हटलं, देहाची तिजोरी या काव्यावरचं विडंबन त्यांनी सादर केलं होतं. देहाची तिजोरी हे गाणं आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण त्या काव्यावरचं विडंबन जे त्यांनी सादर केलं त्याची झलक पाहूया.
पत्नीची मुजोरी तिची नित्य सेवा, मरण धाड देवा आता मरण धाड दे. सगळे टाळ्या वाजवा, देवाच्या मरणाला इतक्या टाळ्या. पत्नीची मुजोरी तिची नित्य सेवा, मरण धाड देवा आता मरण धाड देवा. सकाळी चहाचे वेळी हिची दुखे पाठ, सकाळी चहाचे वेळी हिची दुखे पाठ, बिछान्यात पडल्या पडल्या जांभई विराट, बिछान्यात पडल्या पडल्या जांभई विराट. तिची एक इच्छा, तिची एक इच्छा, हाती झाडू मी धरावा, मरण धाड देवा हिच्या बोलण्याने घरची मोलकरीण गेली, हिच्या बोलण्याने घरची मोलकरीण गेली, स्वयंपाकीही गेला पाळी मजवरी झाली, स्वयंपाकीही गेला पाळी मजवरी झाली. मी असून घरचा स्वामी, मी असून घरचा स्वामी, दास का ठरावा, मरण धाड. आता क्लायमॅक्स. काल तिने पूजा केली, काल तिने पूजा केली अंगणी वडाची, माझी कैद निश्चित झाली सातही जन्मांची, माझी कैद निश्चित झाली सातही जन्मांची. माझ्या दुर्भाग्याचा आता, माझ्या दुर्भाग्याचा आता हवा का पुरावा, मरण धाड देवा आता, मरण धाड देवा, मरण धाड देवा, मरण धाड देवा.
हे गाणं ऐकताना, हे विडंबन काव्य ऐकताना आपल्याला आवर्जून जो रसिकांमधला हशा पिकला होता तो ऐकायला मिळाला असेल. यातून हेच स्पष्ट होतं की खुमासदार शैली होती त्यांच्याकडे, विनोदाची शैली होती त्यांच्याकडे. पत्नीची मुजोरी तिची नित्यसेवा किंवा सकाळी चहाच्या वेळी हिची दुखे पाठ, अशा पद्धतीने पत्नीवर एक खुमासदार पद्धतीने टीका त्यांनी या काव्यामधून केलेली आहे. हे सगळं आठवतंय आज आणि अर्थातच त्या माध्यमातून देव काका आठवत आहेत, त्या माध्यमातून देवसर आठवत आहेत. हीच news18 lokmatची खरं तर आदरांजली सरांना. एक छोटासा ब्रेक घेऊया, लगेच भेटूया. पहा फक्त news18 lokmat.